घणसोलीत शिवसेना शिंदे गटाच्या पॅनल क्रमांक नऊची प्रचार रॅली. नवी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला वेग आला असून घणसोली प्रभागात शिवसेना शिंदे गटाच्या पॅनल क्रमांक नऊच्या अधिकृत उमेदवारांनी भव्य प्रचार रॅली काढत शक्ती प्रदर्शन केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे उमेदवार सौरभ शिंदे यांच्या पॅनलचा प्रचार घणसोली परिसरात सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळाले. रॅलीत प्रशांत पाटील, दीपाली सकपाळ, वैशाली मस्कर आदी उमेदवार सहभागी झाले होते. घणसोलीतील विविध भागातून रॅली काढण्यात आली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक उपस्थित होते.
आज आपण बघितलं असेल की आमच्या कार्यकर्त्यांचा जो जोश होता आणि लोकांमध्ये जो उत्साह होता, तर त्यामधून आपल्याला एकच खात्री पटते की घणसोलीच्या कॉलनीमध्ये या ठिकाणी यावेळेस संपूर्ण चारही जागा या ठिकाणी भगवा फडकणारच आहे.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.